खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
सध्याच्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी सर्वगुणसंपन्न विद्यार्थी घडवणे ही रयत शिक्षण संस्थेची जबाबदारी असून विविध उपक्रम राबवून स्पर्धा परीक्षाद्वारे कलागुणांना विकसित करून स्वावलंबनाद्वारे समतेचा विचार अंगीकारून बदलत्या प्रवाहाबरोबर आधुनिक शिक्षण प्रणाली राबवणे काळाची गरज आहे. हीच खरी कर्मवीरांना श्रद्धांजली असेल, असे प्रतिपादन बळवंत कॉलेजचे उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी केले. खानापूर तालुक्यातील देवीखिंडी येथील नानासाहेब शामरावजी विद्यालयात कर्मवीर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक सयाजी निकम होते. यावेळी प्राध्यापक अंकुश निकम, बालाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना उपप्राचार्य विष्णू मस्के म्हणाले, कर्मवीरांनी विद्यार्थी असतानाच अन्यायाविरुद्ध बंड केले. दीनदुबळ्यांना, बहुजन समाजातील गोरगरीब मुले स्वतःच्या खांद्यावरती घेऊन वसतिगृहामध्ये दाखल केली. स्वतःच्या मुलापेक्षाही अण्णा व वहिनींनी त्यांच्यावरती प्रेम केले. म्हणूनच रयत शिक्षण संस्थेतील अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये आज आघाडीवर आहेत.